फुगड्या खेळाव्या वाटायले की नाही? का वाटायले? वातावरणाचा परिणाम आहे. आणि ते वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होणं गरजेचं आहे. परमेश्वराची आवड आपल्याला निर्माण करायची असेल तर अगोदर घरातलं वातावरण निर्माण करावं लागतं. ज्या वातावरणामध्ये हा देह, शरीर, इंद्रिय राहतात त्याला अवतीभोवती तशा प्रकारचं पौष्टिक वातावरण त्या विचाराचं जर मिळालं तर ती आवड, ती प्रेम, ती समर्पित, ती भक्ती निर्माण होते. भजनाचा, नामस्मरणाचा सोपा मार्ग आपल्याला संतांनी सांगितलेला आहे. आणि या नामस्मरणाच्या, भजनाच्या माध्यमातून आपलं कर्म भक्तीमध्ये कसं परिवर्तित होतंय हे उद्याच्या सत्रामध्ये आपण समजून घेऊ. आजच्या सत्रामध्ये मला वाटतं खूप झालेलं आहे. आपल्याला जांभळ्या यायल्यात, डुकल्या लागायल्यात, पुन्हा कालच्या सारखं आमरेश्वराला पुन्हा झोप लागायची आहे की नाही? मग आपण तिथपर्यंत त्या जांभळ्या आळस आपला नाव न देता आपल्याला विराम दिलेला चांगला. राहिलेला विषय आपण उद्या निश्चितच या ठिकाणी समजून घेण्याचा आणि चिंतन करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करू. आजच्या चिंतनाला एवढंच बोलतो आणि शेवटी सगळ्यांचं आळस निघून जावा यासाठी भजन. तुमच्याकडून वारंवार प्रवचन संपल्यानंतर मी भजन का करून घेतोय? त्याच्यामध्ये मला आनंदपेक्षा आपल्या सगळ्यांना तुम्हाला आनंद तुमचे त्या निमित्तानं दोन हाताचे टाळी वाजल्या जाते, मुखानं नाम घेतल्या जातं, इच्छा नसली तरी घेतल्या जातं, आवड नसली तरी घेतल्या जातं, लाज गाज का होईना घेतल्या जातं. महाराज आपल्याकडे बघायलेत बुवा आपलं तोंड बंद कसं ठेवावं म्हणून घेतल्या जातं. आता सगळे हात वर करायले, टाळ्या वाजवायले, आपणच खाली कसं करावं म्हणून टाळी वाजवल्या जाते. त्यानं त्या निमित्तानं का होईना पण आपल्या अंतकरणामध्ये त्या भगवान शिवाची ओढ, त्याचं प्रेम, त्याची आपुलकी, त्याची उत्कंठा आपल्या अंतकरणात निर्माण करण्यासाठी तुमच्याकडून भजन करून घेणे. पण आता सगळेजण आपण भजन करू.
शरण तुमा गुरुराय.
शंकरा.